Disco, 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 disco.
असं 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 ठेवतं तसंच करते.
इकडं वय सांगितलं.
श्री स्वामी समर्थ.
जेवायच्या आधी पण मोबाईल पाहिजे, जेवताना पण मोबाईल पाहिजे नाही काय?
शुभ सायंकाळ सर्वांना. झाला का चहा सर्वांचा?
आता जेवायचा टाइम झालाय का स्कूलचा?
आमचा चहा जेवणाचा टाइम झाला असेल. झाले की जेवण?
हा का जेवायचा जेवायचा हा स्कूलचा जेवायचा
बडबड नको करू, बडबड नको करू.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा.
हा असं
ए, आवाज नको करू. बाबा.
असं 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 असं
श्री स्वामी समर्थ सर्वांना. कॉमेंट्स करा. ए, आवाज नको करू. आराध्या. श्री स्वामी समर्थ. झाले का जेवण सर्वांचे? जेवण झाले का? काय चाललंय? श्री स्वामी समर्थ. नमस्कार.
असं घेऊन असं ते करायचं.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
अशी गोष्ट
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा,
असं कोण असतं?
सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात.
कोण?
हाय. बाय बाय.
नाही त्याचं.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, Ashwini Somoshi चॅनलला सबस्क्राईब करा. कसे कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की बघ. आणखी क्या हो गया?
कालूराम बाबा.
मैंने बोला ना.
फेंक दी. मैंने देखा उसने फेंक दिया.
मस्ती नाही. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ए मोबाईल बसलेस यांना पण किती झालं. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
आपण खेळू.
ए मस्ती नका करू. श्री स्वामी समर्थ सर्वांना. होळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. कसे वाटतात कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झाले का जेवण सर्वांचे? जेवण काहींचे नाश्ता चहा झाला का?
काय लोकांनी होळीची काय तयारी केली उद्याची?
उद्या होळीची काय तयारी केली? होळी खेळे उद्या होळी आहे. होळीच्या सर्वांना शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण कुठून बघताय कमेंट्स मध्ये सांगा. मी कर्नाटकहून बोलत आहे, आपल्या संग मी कर्नाटकहून बोलत आहे. आपण कुठून कुठं बघतायत? माझे व्हिडिओ बघतात का? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा, कमेंट्स करा,
नाही नाही का?
अच्छा,
कॉमेंट्स करा.
थोडं आतमध्ये यायचं.
कोणता काय?
सर्व सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. कसे वाटतात कमेंट्स करा. कुठून बघताय आपण कॉमेंट्स मध्ये सांगा, कुठून बघताय. मी कर्नाटकहून बोलते तुमच्याशी. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय जेवण बनवलं ताईंनी आज? झाला का स्वयंपाक सर्वांचा? कोणाचा स्वयंपाक झाला? कोणाचं जेवण बनवून झालंय? जेवण झालंय का सर्वांचं? कॉमेंट्स मध्ये कॉमेंट्स करा, करणारच काय? श्री स्वामी समर्थ सर्वांना.
थाट लाग कोणा माझ्या चोळीचा.
नवीन असेल तर लाईक करा.
सर्वांना होळीच्या लाख लाख शुभेच्छा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. उद्या होळी आहे. सर्वांना होळीच्या लाख लाख शुभेच्छा.
होळीच्या शुभेच्छा,
ही होळी तुमच्या आयुष्यामध्ये असेच नवनवीन रंग घेऊन येवो ही स्वामीचरणी प्रार्थना.
चरणी प्रार्थना.
सर्व बांधवांना, आपल्या युट्यूब फॅमिलीला होळीच्या लाख लाख शुभेच्छा. खेळताना रंगबाई होळीचा होळीचा,
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
खेळताना रंगबाई होळीचा होळीचा,
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
थाट लाग कोणा माझ्या चोळीचा,
व्हिडिओ कशा वाटतात नक्की सांगा,
थाट लाग कोणा माझ्या चोळीचा. खेळताना रंगबाई होळीचा होळीचा, खेळताना रंगबाई होळीचा होळीचा,
कॉमेंट्स करा. कुठून बघताय कॉमेंट्स करा.
थाट लाग कोणा माझ्या चोळीचा.
माझ्या चोळीचा. मित्रांनो, नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी चॅनल आहे आपलं Ashwini Somoshi म्हणून. कर्नाटकवरून आहोत आम्ही, मँगलोर इथून. आम्ही तर तसे पुणेकर आहोत. पुणे जिल्हा आहे आमचा, जुन्नर तालुका. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान, त्याच्याजवळच आमचं गाव आहे. एका महाराष्ट्र मराठी जोडीला सर्वांनी सपोर्ट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो. सपोर्टची, तुमच्या सपोर्टची फार फार गरज आहे.
तुमच्या सपोर्टमुळेच आज आमचे फाय के पूर्ण झाले. खूप छान वाटतं.
तुमच्या सपोर्टमुळं मित्रांनो आज आमचे फाय के सबस्क्रायबर पूर्ण झाले. असा सपोर्ट करत राहा सर्वांनी.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार नमस्कार
काय चाललंय आपल्या मित्रांचं?
नमस्कार ताई म्हणतात.
नमस्कार काजल ताई, नमस्कार. आपले काजल ताई लाईव्हला आलेले आहेत, खूप छान वाटलं ताई. नमस्कार ताई, होळीच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा.
होळीच्या शुभेच्छा. ताई झाला का आजचा अभ्यास वगैरे तुमचा? ताई चहा झाला का?
काजल ताई, तुम्ही लाईव्हला येता, खूप छान वाटतं आम्हाला. असा सपोर्ट करत राहा तुमच्या ताईला.
आज काजल ताई आमचे फाय के सबस्क्रायबर पूर्ण झाले.
आज आमचे फाय के सबस्क्रायबर पूर्ण झाले ताई.
असंच सपोर्ट करत राहा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. काय चाललंय सर्वांचं? तुम्हाला पण धन्यवाद ताई, काजल ताई,
धन्यवाद. खाली परत कमेंट बघायची.
नेहमी सपोर्ट राहील. धन्यवाद काजल ताई, खूप छान,
असा सपोर्ट करत राहा. चॅनल आमचे व्हिडिओ बघतात का ताई तुम्ही?
मनापासून धन्यवाद.
ताई आमचे तुम्ही कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बघतात का?
कसे वाटतात बघत असते असाल तर
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
हा ताई धन्यवाद, धन्यवाद ताई.
हाय, धन्यवाद.
तुमचा अनमोल वेळ तुम्ही आवर्जून आम्हाला देताय, त्याच्यासाठी खरंच मनापासून आभारी आहे.
धन्यवाद. ताई, चहा झाला का तुमचा?
चहा नाश्ता झाला का सर्वांचा? हा ताई धन्यवाद. काय चाललंय सर्वांचं मित्रांनो?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हाय राजभाऊ आले.
हाय राजू भाऊ.
काय
आता शीतलताईंच्या लाईव्हला होते, लगेच इकडे आले राजू भाऊ.
नाही
शीतलताई चप्पल खरेदी चालू आहे शीतलताईंचं.
झाले का पावभाजी खाऊन झाली?
दर शर्ट ठेवते. नमस्कार सर्वांना मित्रांनो.
जेवण झालं का राजभाऊ? जेवण झालं? जेवत होता ना तुम्ही?
जेवण काय बनवलं?
जेवण आज
डुबुकवाडा.
काय म्हणते वाफडीचं वाफडा,
वाफवडा, वाफवडा, चपाती, भात.
चपाती, भात,
नाही, डुबुकवाडा.
तेच ते म्हणते.
बंद झाली लाईव्ह. हो बंद झाली, बंद झाली. पाहिले मी पण पाहत होतो.
नमस्कार ताई, दादा, काका.
नमस्कार ताई, दादा, हॅलो दादा ताई, नमस्कार नमस्कार.
काकांना पण नमस्कार.
काकांना पण नमस्कार, शक्ती भाऊंना पण नमस्कार. आज तर आमचे आज तर आमचे अजय भाऊ आणि शिल्पाताई खूप खुश आहेत.
काकांचे बूट भरले,
नमस्कार राजू दादा, नमस्कार म्हणतात ते. मी बोंबील कांदा खाला का? हो हो, बोंबील खाला का? धन्यवाद.
कुणी बोंबील कांदा खाला?
आज खूप आनंद आनंदी आहे नाही का शिल्पाताई? आज पाहुणे आलेले आहेत.
काकांचे बूट तेव्हा याच्यात भरले शेतामध्ये.
नमस्कार शिल्पाताई दाजी, नमस्कार. हा दादा खूप खुश आहे, असेच खुश राहा तुम्ही. आणि आमच्याकडून तुम्हाला होळीच्या लाख लाख शुभेच्छा.
शुभेच्छा.
बॉ बॉ बॉ.
उद्या होळी आहे, काय उद्यासाठी मग स्पेशल ताई, शिल्पा ताई?
काका थांबणार आहे का? काका थांबणार उद्या?
मी गावाला गेलतो. हो का? हो दादा, काका आल्यापासून खूप खुश आहे आम्ही. असंच खुश राहा ताई. आणि काकांना पण आमच्याकडून नमस्कार सांगा. काका तुम्ही लाईव्ह पाहत असाल तर नमस्कार. शक्ती भाऊंना पण नमस्कार.
हे मी केवढी मस्त
दुपारी बघा
Thank you so मच दादा, thank you ताई.
आणली. तुला कशी
शीतलताई उद्या काय होळीच्या पोळी बनवणार का मग? पुरणपोळी बनवणार?
शीतलताई, शिल्पाताई.
शिल्पाताई, सॉरी सॉरी, शीतलताई आणि शिल्पाताई एकदम कन्फ्यूज करून टाकलंय मला. शीतलताई आणि शिल्पाताई. शिल्पाताई बोलायला गेलं का शीतलताई येतं, शीतलताई बोलायला गेलं का शिल्पाताई येतं. उद्या काय मग पुरणपोळी का शिल्पाताई? सॉरी बर का, स्वयंपाक करत होती म्हणून लाईव्ह मध्ये उशीर झाला यायला. काय हरकत नाही ताई, पाहुणे तुमच्याकडं पाहुणे आहेत, काही प्रॉब्लेम नाही.
चालतंय चालतंय ताई,
आमचे नाही आले म्हणून आम्ही अति नाराज. हो हो, त्यांच्याकडे नाही आले काका तेव्हा ते नाराज झालेत. आपल्या काजल ताई म्हणतात, ताई तुमची पिल्लू कुठ आहेत? धन्यवाद.
धन्यवाद.
बघा पिल्लू पिल्लू म्हटलं का लगेच पिल्लू तिकडून ऐकून जा. तुम्ही कॉमेंट्स केले तर पिल्लू लगेच समोर आलं पहा. हाय कर त्या ताई बरोबर बोल इंग्लिश मध्ये.
Hi.
काजल ताई सर अक्का मग
काजल ताई सांगा बोल.
How, how are you, Akka?
कितीला विचारू कोणत्या स्टँडर्ड मध्ये जाते?
Which standard are you studying?
हा हा
Which school?
Raju दादा नाराज नका हो, तुमचे पण घरी जाणार आहे काका आणि मी पण येणार आहे. धन्यवाद धन्यवाद. आपले <laughs> काजल ताई म्हणतात हाय बच्चू, हाय बच्चू.
Hi.
हा असं सपोर्ट करत राहा.
जा
सांग
तुला हसायला तुझ्याकडे बघून. तू जा बेडरूम मध्ये बोल की
काजल ताईला सांगा ना सपोर्ट करा प्लीज.
मी बोलले की अक्का काय नाही करत.
कशी आहेस बाळा? तुला विचारतात कशी आहे,
कशी आहे सांग ना.
बरी आहे मी.
मस्त.
तुम्ही कसे आहात?
I am fine. How are you?
राजू भाऊ म्हणतात नका येऊ. येतील येतील राजू भाऊ, येतील सगळे तुम्हाला भेटायला, टेन्शन नका घेऊ. मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा Ashwini Somoshi या कॉमेडी चॅनलला. सर्वांना पुन्हा एकदा Kajal ताई म्हणतात I am I am also fine, thank you ताई.
I am also fine. So fine. Thank you.
नीट बस ना, कशी बसली तू?
नीट बोलती, नीट बोल ना. हम्म.
हो का राजू दादा नका येऊ म्हणता तुम्ही. राजू दाऊ राज राजूभाऊ हस राजूभाऊ हसून म्हणतात का हो राजू दादा नका येऊ म्हणता तुम्ही.
का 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 नका.
राजू दादा हसून म्हणतात ते सो स्वीट पिल्लू. धन्यवाद शिल्पाताई.
Thank you.
काकांचं जेवण झालंय का? जेवायचे अजून तुम्हाला?
शिल्पाताई आणि काजलताई, अं, तिला लाईव्ह वरती असं बसायला खूप आवडतं, पण आम्हीच तिला लाईव्हला घेत नाही. परीक्षा चालू होती तिची, एक्झाम संपलेली आहे. मी चाल मी चाललाय लागल्यावर युट्यूबला राम राम. हो का,
मग कामाला लागतील ना ते. पण चालायला जरी लागले तरी तुम्हाला मग चेन नाही पडणार.
तुमचा पाय चालताय.
जा ठेवून दे.
आता सवय झाली ना चेन पड
विमान छान राजूभाऊ, धन्यवाद. राजूभाऊंना सकाळी एअर इंडियाचं विमान दाखवलं मी, काही प्रॉब्लेम नाही, चालतंय काजलताई. असंच लाईव्हला येत जा आणि सपोर्ट करत जा.
नाही.
लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद शिल्पाताई. काजलताई, अजय शिरसाळ लोक यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या चॅनलला पण व्हिजिट करा, त्यांचे पण व्हिडिओ खूप छान असतात.
तुला साईडला
दाजी साडेचार वाजता हो का? सकाळी साडेचार वाजता ते म्हणतात विमान दाखवलं त्यांना मी. नाही जेवण नाही झालं, आम्ही धार काढायला चाललोय दादा. चालते चालते, आता आम्ही पण लाईव्ह बंद करणार आहे.
Okay. Okay. Bye bye.
Okay okay Kajal ताई, तुमचा अनमोल अनमोल वेळ आम्हाला देताय त्याच्यासाठी खरंच मनापासून तुमचे आभारी आहे आम्ही. आणि असा सपोर्ट करत राहा तुमच्या ताईला, अश्विनी ताईला. आणि दुसरी आमची Aaradhya,
असं बस एक जण Aaradhya Aaradhya.
she is Aaradhya, she is Anushka, she is U K G standard.
Second standard.
Bye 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 सर्वांना.
Bye.
डबल लाईक होत नाही. हो हो ताई, स्वयंपाक झाला का?
<laughs>
शिल्पाताई म्हणतात.
हो, स्वयंपाक झाला ताई, स्वयंपाक झाला आणि लाईव्हचा टाइम झाला म्हणून बसलोय.
टाटा बाय शिल्पाताई. आज काय स्पेशल आहे?
पनीरची भाजी,
बाय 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 शिल्पाताई.
Bye bye.
पनीरची भाजी.
आज काय स्पेशल आहे शिल्पाताई?
शिल्पाताई पनीरची भाजी बनवली आज.
पनीर मसाला. अरे वा, पनीर मसाला.
दुपारी सांगितलं त्यांनी.
बाय सर्वांना पुन्हा एकदा होळीच्या लाख लाख शुभेच्छा. असा सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या कॉमेडी चॅनलला.
आमच्या पुरीला पाठवून द्या शिल्पाताई.
शिल्पाताई, आमच्या मुले म्हणतात पनीर मसाला पाठवून द्या.
पनीर मसाला आवडतो, छोले भटुरे.
सगळा चटपटीत माल आवडतो आम्हाला, चटपटीत. साधा माल नाही आवडत, सगळा चटपटीत माल आवडतो.
अजून काय म्हणतात?
चला तर सर्वांना bye,
Next time meet you.
Bye.
Good night.
Good night.
Bye.
Bye.
भेटूया मग उद्या सकाळी. बाय दादा, बाय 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 शिल्पाताई
Bye bye bye
Bye.
and ताई, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
Bye. Next time meet you.
Bye पिल्लू, बाय.
bye bye.
Bye.